नमस्कार, geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. आज मी हा faluda करून दाखवणार आहे. हे रेडीमेड आणलं आहे strawberry फ्लेवर आणि हे दूध 1 लिटर घेतलं आहे आणि 1 ग्लास त्याच्यात पाणी ओतायचं आहे. आता मी दूध त्याच्यात ओतून घेते. दूध हे ओतून घेते याच्यात. हे अर्धा लिटर आहे, दुसरं अर्धा लिटर, असं 1 लिटर दूध लागतं. 1 लिटर दूध लागतं याला. 1 लिटर दुधामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. 1 ग्लास पाणी आणि याला चांगली उकळी काढून घ्यायचं आहे. मी गॅस पेटवते. चांगली उकळी येऊन दे, नंतर हे strawberry फ्लेवर घालायचं आहे. त्याला उकळी आली आहे दुधाला. आपण हे आता faluda सब तयार faluda टाकूया. याच्यात सब्जा आहे, साखर आहे, शेव आहे, strawberry फ्लेवर आहे, सगळं आहे. याच्यात तुम्ही गोड तुम्हाला पाहिजे असेल तर साखर टाकू शकता, मी काय साखर टाकत नाही. त्याच्यात आता 15 मिनिटं आपण शिजवून घ्यायचं आहे. faluda आता तयार आहे, सगळं faluda तयार झाला आहे. हे आता गरम आहे ना, हे आता मी उतरून ठेवते आणि थोडा वेळ थंड झालं ना की फ्रीजमध्ये ठेवणार. 4-5 तास तरी थंड व्हायला पाहिजे फ्रीजमध्ये, नंतर आपण सर्व करूया. faluda आपला ना तयार झालाय. आपण आता डेकोरेशन करूया. मस्त झालाय, थंड, एकदम थंड झालाय. आता याच्यात मी बदाम घालते, नंतर शेंगदा हे काजू घालते आणि faluda घालते. आईस्क्रीम, व्हेनिला आईस्क्रीम घातले मी आणि त्याच्यात मी आता काजू, बदाम डेकोरेशन करते मी.
हे आता faluda तुम्हाला कसं वाटले, ही रेसिपी कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटा वाजायला विसरू नका. Thank you.